नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी वेळोवेळी आपल्याला विविध रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर केलेल्या आहेत. या सिरीजमध्ये आता मी आपल्याला सध्या एक सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आजपासून मी आपल्याला एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे पिंपळावरचा मुंजा. श्रोते हो, आपल्याला मी एक विनंती करतो की आपण जर अद्यापी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी आम्ही सादर करत असलेल्या विविध कथा ऐकता येतील. तर श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आता आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा पिंपळावरचा मुंजा ही सादर करत आहे. भाग पहिला. चांगुणाबाई शरीराने चांगल्या धडधाकट होत्या, पण तरीही अनेक वस्तूंनी भरलेल्या दोन पिशव्या सांभाळताना त्यांची त्रेधा तिरपीट उडत होती. आठवड्याच्या बाजारासाठी त्या आपल्या खेड्यातून आल्या होत्या. सर्व खरेदी करण्यात आणि आठवड्यातून एकदा बाजारात भेटणाऱ्या आपल्या आजूबाजूच्या खेड्यातील मैत्रिणींबरोबर गोष्टी करण्यात वेळ कधी निघून गेला हे त्यांना समजलं नाही. पण आता संध्याकाळ झाल्याबरोबर आपल्या घराकडे त्यांचे लक्ष लागून राहिले होते. शहराबाहेरच्या निर्मनुष्य रस्त्यावरून हातातील ओझे सांभाळत त्या शक्य तितक्या त्वरेने चालत होत्या. त्यांच्या खेड्यावरून जाणारी बस शहरापासून बऱ्याच अंतरावर एका झाडाजवळ उभी राहत असे. पण आता ती बस आपल्याला मिळेल की नाही याबद्दल चांगुणाबाईंना शंका वाटत होती. राधाबाईचे घड्याळ पुढे असले तर बरे, नाहीतर रात्रीच्या वेळी हे ओझे घेऊन इतकं अंतर तोडणार तरी कसं? मुले वाट पाहत असतील. राधाबाईच्या घरी चहा घेण्याची दुर्बुद्धी सुचली कशी काय ते समजत नाही. चांगुणाबाई स्वतःशीच पुटपुटत होत्या. तेथून काही अंतरावर असलेल्या पिंपळावरच्या पाराजवळ मोटारी थांबत असत. ज्या आडवाटेने चांगुणाबाई चालल्या होत्या त्या वाटेने जलद पोचणे शक्य होते, म्हणूनच मोटारींनी ते नाके पसंत केले होते. शिवाय तेथे असलेल्या झाडाला वळसा देऊनच इतर खेड्यांकडे जाणारा जवळचा रस्ता होता. एरवी ते नाके ओसाड तर होतेच, पण जवळच्या दाट झाडीमुळे भयान दिसत असे. नाही म्हणायला त्या झाडीत फक्त एकच झोपडीवजा घर होते आणि त्या ठिकाणी केरोबा दादा नावाचे एक गृहस्थ राहत असे. त्याला तेथले लोक पिंपळावरील मुंजा असं म्हणत. चांगली माणसं त्या झाडीकडे कारणाशिवाय मुळीच फिरकत नसत. ज्यांना काही जगापासून लपवायचे असते अशी माणसं तेथे जातात अशी चांगुणाबाईंची समजूत होती. म्हणून त्यांना त्या ठिकाणचे नेहमी भय वाटत असे.
झाडीच्या समोरील भाग सपाट असल्यामुळे बराच दूरवरचा भाग दिसत असे. बऱ्याच अंतरावरून तो पिवळसर ठिपका जवळ येत आहे असं चांगुणाबाईंना दिसताच त्यांना आनंद झाला. आपली बस येत आहे त्यांनी ओळखले. ही सातची बस, त्या स्वतःशीच म्हणाल्या. सध्याचे दिवस लहान असल्यामुळे मी घाबरून गेले होते. राधाबाईचं घड्याळ निदान दहा मिनिटं तरी पुढे असावे असं वाटतंय. त्या समाधानाने हसल्या. त्या नेहमीच मनमोकळेपणाने हसत आणि त्यामुळे त्यांच्या गावकऱ्यांमध्ये त्या प्रिय होत्या. सदानंदी चांगुणाबाई सर्वांनाच आवडत असत. चांगुणाबाई विधवा होत्या आणि त्यांना चार मुलं होती. मुलांचा आणि घराचा सर्व व्याप सांभाळून त्या आनंदी असत हे विशेष होतं. सकाळपासून रात्र पडेपर्यंत निरनिराळ्या कामात गढलेल्या त्या बाईचा स्वभाव इतका आनंदी कसा याचं अनेकांना नवल वाटे. बस नाक्यावर उभी राहिली हे त्यांनी दुरूनच पाहिले. त्या मोटारीतून कोण कोण खाली उतरले आणि कोण चढले हे त्यांना दिसलं नाही. त्यांची दृष्टी थोडी अधू असल्यामुळे त्यांना इतकं स्पष्ट दिसत नसे. पण बस त्या जागी काही वेळ थांबणार हे त्यांना माहीत होतं. शिवाय ती त्यांना आता रस्त्यातही अडवता आली असती. त्या आनंदाने एक एक गाणं गुणगुणत पुढे चालू लागल्या. आता नाक्यावरची बस त्यांना स्पष्ट दिसू लागली. त्या झाडीतून कोणीतरी धावत त्या बसकडे जात असलेलं पाहताच त्या दचकल्या. केरोबा दादाच्या घराच्या दिशेने तो झाडीतून बाहेर आला होता. पण नंतर त्यांनी त्याला ओळखलं. तो नागेश बसचा कंडक्टर होता. नागेशाचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. तो उडी मारूनच मोटारीत चढला आणि ड्रायव्हरला म्हणाला, माफ करा पांडुरंग दादा, किती दार ठोठवलं तरी तो म्हातारा बाहेरच येईना. खात्रीनं नागेश त्या घरात काहीतरी पार्सल घेऊन गेला असावा, चांगुणाबाईंनी तर्क केला. त्या एकांतातल्या झोपडीत केरोबा दादा एकटाच राहत असतो हे इतरांप्रमाणे त्यांनाही माहीत होते. पण त्यांनी त्याला प्रत्यक्ष असं कधी पाहिलं नव्हतं. तो एकटा या रानात कसे दिवस काढत असेल हे ईश्वरालाच माहीत. त्याने एक जवळ कुत्रा बाळगला आहे म्हणून बरं आहे. त्या बोलताना एकाएकी चपापून थांबल्या आणि संशयदृष्टीने त्यांनी त्या झाडीकडे पाहिलं. केरोबा दादाची झोपडी त्यांना काही इथून दिसण्यासारखी नव्हती. ती बरीच आतमध्ये झाडीत होती. आज कुत्रा कसा भुंकत नाही, त्या कानोसा घेत म्हणाल्या. त्यांच्या अंगावर शहारे आले. त्यांना या ठिकाणी आले की नेहमी भीती वाटत असे. कुत्रा भुंकला नाही हे मोठंच आश्चर्य म्हणायचं. त्या पुन्हा मोठ्याने म्हणाल्या. जरा चाहूल लागली की तो मोठ्याने भुंकतो. बस थांबल्यापासून ती पुन्हा सुरू होईपर्यंत त्याचे भुंकणे काही थांबत नाही. मला वाटतं तो आज कुठेतरी बाहेर गेला असावा. बस सुरू होण्याचा आवाज ऐकून त्यांची तंद्री भंग पावली व त्या धावतच पुढे निघाल्या. मोटारीच्या पुढील दिव्याच्या प्रकाशात ड्रायव्हरनं त्यांना ओळखलं. कोण चांगुणाबाई? तो हसत म्हणाला. चला लवकर, आज इथंच मुक्काम करण्याचा विचार तर नाही ना?
चांगुणाबाई हसत मोटारीत बसल्या. मोटारीत त्यांच्याप्रमाणे बाजारासाठी आलेल्या कित्येक मैत्रिणी बसल्या होत्या. चांगुणाबाई आपल्या स्वभावानुसार मोटारीत बसताच आनंदाने गप्पा गोष्टी करू लागल्या. मोटार सुरू झाली आणि चांगुणाबाई केरोबा दादाला विसरल्या आणि नेहमीप्रमाणे आज कुत्रा भुंकला नाही या गोष्टीचाही त्यांना विस्मरण झालं. गावाच्या अगदी टोकाला काही लहान घरं होती. घराच्या पाठीमागच्या दारानं बाहेर पडलं तर चांगली मैल दोन मैल दूरवर पसरलेली सपाट शेतं दृष्टीस पडत होती. अशा एका छोट्या घरातील स्वयंपाकगृहात एक तरुणी गाणं गुणगुणत चहा तयार करण्यात मग्न झाली होती. कामावरून येताच प्रथम चहा घेतल्याशिवाय नागेश अंगावरून कपडे उतरण्यास तयार नसे. दार वाजल्याचा आवाज ऐकताच चुलीपुढे बसल्या बसल्याच मैनानं मान वळून पाहिलं. नागेश हसतच आत आला होता. बस कंडक्टरचा पोशाख त्याच्या अंगावर होता. त्याचा चेहरा लालबुंद दिसत होता. त्याची छाती वर खाली होत होती. आज नेहमीपेक्षा तुम्हाला जास्त उशीरच झाला, मैनानं हसत विचारलं. कुठं वाटेत मोटार बिघडली होती की काय? चांगला प्रश्न विचारलास, नागेशनं हसतच दार बंद करत उत्तर दिलं. मोटार बिघडली म्हणजेच उशीर होतो अशी तुझी समजूत दिसते. अगं उशीर व्हायला दुसरी पण काही कारणं असू शकतात. अगं बाई, उभी राहत मैना म्हणाली. खरोखरच अपघात बिपघात झालेला की काय? तुमच्या कोटाला आणि हाताला रक्त लागलेलं दिसतंय. हा, ते मला माहिती आहे, पण त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. आधी तो कोट काढून द्या बघू माझ्याकडे, मी तो साफ करते. कोणी पाहिलं तर काय म्हणतील? अगं पण इतकी घाई का? उद्या मला सुट्टीच आहे आणि परवा सोमवारी दुपारी कामाला जायचं आहे. खरं म्हणशील तर मी नोकरीच सोडून द्यायचं ठरवलेलं आहे. आ काय? त्याच्याकडे रोखून पाहत मैनानं विचारलं. ती त्याला अनेक प्रश्न विचारणार होती, पण या शेवटच्या वाक्यानं तिला या प्रश्नांचा विसर पडला. तिच्या चेहऱ्यावरील हास्य मावळून ती आता गंभीर दिसू लागली. नागेश लागलीच तिच्याजवळ जाऊन म्हणाला, मैना, अगं मी तुझी चेष्टा केली, तू इतकी घाबरतेस कशाला? मी आता हातपाय धुतो. इतकं रक्त लागलं असेल याची मला कल्पना नव्हती. मला पाहूया ती जखम, मीच ती साफ करते. रक्त लागलं या अर्थी बरीच जखम झाली असणार तुम्हाला, पण ही जखम झाली तरी कशी काय? ती त्याचा हात धरूनच त्याला मागच्या दारी घेऊन गेली. तिथं पाण्यानं भरलेला मोठा मातीचा रांजण ठेवला होता. घाईघाईने जवळ टांगून ठेवलेला कंदील तिनं पेटवला आणि ती त्याचा रक्ताने माखलेला हात साफ करू लागली. त्या रानातल्या थेरड्याचं आज एक पार्सल होतं, नागेश म्हणाला. मी तिथे गेलो तेव्हा बराच अंधार पडला होता. मी त्याला खूप हाका मारल्या, पण त्याची काही जाग दिसली नाही. बहुतेक तो कुठेतरी बाहेर गेला असावा. तेव्हा मी त्याची एखादी खिडकी उघडी आहे का ती पाहू लागलो. सुदैवानं खिडकी नुसतीच लोटून बंद केली होती. ती उघडून मी आत पार्सल फेकलं आणि हात काढून घेताना काहीतरी बोचल्यासारखं मला वाटलं. अंधारामुळे मला समजलं नाही, पण त्याचवेळी ती जखम झाली असणार.
तुम्ही त्या केरोबा दादाचं पार्सल घेऊन गेला होतात? आश्चर्याने मीना म्हणाली. त्या भयंकर ठिकाणी तुम्ही गेलात तरी कसं काय? अगं मी बस कंडक्टर आहे. पार्सल पत्र पोचवण्याचं माझं कामच आहे. ते न करून कसं काय चालेल? पण तुमची ती जखम आहे तरी कुठे? जखम कुठे झाली ते मला समजलंच नाही. त्यावेळी अंधार होता हे मी तुला सांगितलं ना. पण हातावर कुठेही जखम दिसत नाही. मग रक्त कसं काय निघालं? त्यानंही आपला हात न्याहाळून पाहिला. तो गोंधळलेला दिसला. हाताची उलथापालथ करत तो म्हणाला, कुठेतरी जखम झालीच असणार. हे बघ, हाताला काहीतरी टोचल्यासारखं दिसतंय. ते तर जरा खरचडल्यासारखं वाटतंय. हो, पण त्याच ठिकाणी काही बोचल्यासारखं मला वाटलं होतं. आणि तेथून हे एवढं रक्त निघालं? अगं असेल सुद्धा, पण ते जाऊ दे. या साध्या गोष्टीचा इतका काथ्याकूट कशाला करायचा? आपल्याला बाहेर जायचं आहे. तुझ्या तयारीला किती वेळ लागेल ते सांग. मी तुम्ही सांगाल तितक्या वेळात माझी तयारी करते. तयारी करण्यासारखं काय आहे? हेच पातळ सारखं नेसलं आणि जरा केसावरून फणी फिरवली की झालं. मग चल तर, अर्ध्या तासातच आपल्याला बाहेर जायचं आहे. आता तू काही जेवण वगैरे करू नकोस. आपण शहरात गेल्यानंतर तिथल्या विजय हॉटेलात जेवण उरकू, नंतर नाटकाला जाऊ. कसं काय, तुला आवडला का बेत? अहो, आवडायला न काय झालं, पण इतका खर्च करायला आपल्याला परवडतं काय? तुझ्या जीवाकरता मी वाटेल तितका पैसा खर्च करण्यास तयार आहे मैना. पण काल रात्रीच सिगरेट पुरतेही पैसे नाहीत असं तुम्ही म्हणाला होतात, आणि आता विजय हॉटेलला जेवणाचा आणि नाटकाचा बेत ठरवला याचं मला आश्चर्य वाटलं. विजय हॉटेलला जेवणं खर्चाचं आहे माहिती आहे ना? असू दे ग, तू बाहेर जायची तयारी कर म्हणजे झालं. तुम्ही कोणाचं कर्ज बिर्ज तर नाही ना काढलं? नाही, पण तू त्याचा विचारच करू नकोस. आजची रात्र आपण मोठ्या मजेत घालवायची आहे. तुम्ही जर कर्ज काढलं असेल तर मला नाटकाला यायचं नाही. कधीच्या काळी नाटकाला जायला निघालो असताना तू माझा आता विरस करू नकोस. आपण जरी गरीब असलो तरी महिना दोन महिन्यांनी एखादा दिवस आपण मजा करू नये की काय? तुम्ही प्रथम पैसे कुठून आणलेत ते सांगा. खरं सांगितलं तर रागवशील म्हणून प्रथम मी तुला ते सांगितलंच नाही. आज शनिवार आहे, तू विसरली वाटतं. आज एका घोड्यावर पैसे लावले होते, नशिबानं तो जिंकला. पण रेसला जाणार नाही असं तुम्ही मला वचन दिलं होतं. तुझी शपथ, यापुढे आता खेळणार नाही. आज नशिबाची शेवटची परीक्षा पाहिली आणि आपल्याला चांगले पैसे पण मिळाले. पण यापुढे मी रेसच्या मैदानावर पाऊल ठेवणार नाही. वचन देतो. मग तर झालं. मैना हसली. नागेश कपडे करण्यासाठी निघून गेला. खात्रीने त्यांनी मला खरं काही सांगितलं नाही, ते रेसला गेले नव्हते. त्यांनी मला तसं वचन दिलं होतं आणि ते वचन कधीच मोडणार नाही याबद्दल माझी खात्री आहे. तर मग त्यांनी पैसे आणले कुठून? हे सर्व विसरण्याचा प्रयत्न करत मैना नाटकाला जाण्याची तयारी करू लागली.